नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण ढाबा, रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये गेल्यानंतर आवर्जून मागवला जाणारा पदार्थ बनवतोय, तोही थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी चणा डाळ घेतली आहे, ती काढायची. या ठिकाणी चणा डाळ मी विकतची वापरली आहे, तुम्ही घरची वापरली तरी चालेल. त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी फक्त एक चमचा मूग डाळ घालायची. प्रमाण लक्षात ठेवा, अर्धी वाटी चणा डाळीसाठी या ठिकाणी फक्त एक चमचा मूग डाळ घ्यायची आहे, तीही पोहे खायच्या चमच्यानी. आता या दोन्ही डाळी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे दोन्ही डाळी मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत. डाळ धुवून घेताना हाताने छान चोळून धुवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ही डाळ दोन तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायची. तुम्हाला जर गडबड असेल तर गरम पाण्यामध्ये अर्धा तास ही डाळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. तर इथे मी दोन तास पाण्यामध्ये ही चणा डाळ भिजवून घेतली आहे. तुम्ही डाळ पाहू शकता, छान फुलली आहे आणि भिजली आहे सुद्धा. नखाने जर तोडली तर ही चणा डाळ अगदी सहज तुटतीये, म्हणजे डाळ एकदम परफेक्ट भिजली आहे. आता या डाळीतील सर्व पाणी आपण काढून घेऊयात. तर इथे मी डाळीतील सर्व पाणी काढून घेतले. आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक कुकर घेतलाय. आता या कुकरमध्ये ही डाळ काढून घेऊयात. तर इथे सर्व डाळ मी कुकरमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी डाळ शिजवून घेण्यासाठी त्यामध्ये दीड ग्लास पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायची. चणा डाळ पचनासाठी जड जाते, त्यामुळे हिंग घातली की चणा डाळ पचायला हलकी जाते. त्यानंतर चवीनुसार किंवा एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एक चमचा कच्चं तेल घालायचं. कच्चं तेल घातलं की डाळ छान एकसारखी शिजली जाते. त्यानंतर डाळ शिजवून घेतानाच यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक हिरवी वेलची, तमालपत्राचा एक छोटासा तुकडा, सहा ते सात काळी मिरी आणि चार ते पाच लवंगा घालायच्या. आता हे सर्व साहित्य चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलं की कुकरला झाकण लावायचं. कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ आपण आधी भिजवून घेतली होती, त्यामुळे तीन शिट्ट्यांमध्येच अगदी छान एकसारखी शिजते. तर इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता यावरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही बघू शकता फक्त तीन शिट्ट्यांमध्येच डाळ अगदी मऊसूद आणि एकसारखी शिजली आहे. तुम्ही जर डाळ गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घेतली असेल तर एखाद दोन शिट्टी एक्स्ट्रा केली तरी चालेल. तर इथे डाळसुद्धा परफेक्ट शिजवून घेतली आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता.
तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, तो लसूण घालायचा आणि मध्यम आचेवरती लसणाला सोनेरी रंग येईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. तर इथे मध्यम आचेवरती लसूण सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा घालायचा आणि त्यासोबतच मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो सुद्धा घालायचा. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची एकत्रच भाजून घेणार आहे. तुम्ही वेगवेगळं स्टेप बाय स्टेप भाजून घेतलं तरी चालेल. आता हे सर्व साहित्य कांदा आणि टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. सर्व साहित्य भाजून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. तर इथे सर्व साहित्य मी मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनटं टोमॅटो आणि कांदा छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेतले. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये काही पावडर मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. एक चमचा धणे पावडर घालायची आणि एक छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर घातल्यामुळे या पदार्थाला चव छान चटपटीत येते. आता हे सर्व मसालेसुद्धा पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरतीच मसाल्यासोबत भाजून घ्यायचे. तर इथे पावडर मसालेसुद्धा मध्यम आचेवरती एक दोन मिनटं मी छान भाजून घेतले होते. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घातले आणि आता या पाण्यामध्येच हा सर्व मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने मसाला तुम्ही शिजवून घेतला की तुम्ही जो कोणता पदार्थ बनवताय त्याची चव एकदम छान लागते. कारण अशा पद्धतीने मसाला पाण्यामध्ये शिजवून घेतला की त्यातील कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो आणि मसालाही छान तेल सुटेपर्यंत आणि खमंग असा भाजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटले आणि मसालाही छान शिजवून झालाय. आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती घालायची. तर या ठिकाणी तुम्हाला डाळीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी हा दाल तडका चार जणांसाठी बनवतीये, त्यामुळे मी यामध्ये एक ग्लास आणखी पाणी घालणार आहे, कारण हा दाल तडका आपल्याला आणखी नऊ ते दहा मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे हा आणखी घट्टसर होईल. त्यामुळे मी यामध्ये एक ग्लास पाणी घातले. जर तुम्हाला हा दाल तडका घट्टसर आवडत असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण डाळ शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ बेताने आणि जपूनच घाला किंवा डाळीला उकळी आल्यानंतर टेस्ट करून जर मीठ कमी असेल तर त्या स्टेपला मीठ तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर इथे हाय फ्लेमवरती डाळीला मी एक उकळी काढून घेतली आहे. आता पुन्हा एकदा डाळ खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि नऊ ते दहा मिनटं ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची.
हा दाल तडका जेवढा तुम्ही आणि जितका वेळ शिजवून घ्याल तेवढा हा चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम होतो. तर इथे मी dal tadka medium to low फ्लेमवरती एक नऊ ते दहा मिनटं छान असा शिजवून घेतलाय. तुम्ही या दाल तडक्याची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. मी यामध्ये आणखी एक ग्लास पाणी ॲड केलं होतं, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता दाल तडका नऊ ते दहा मिनटं शिजवून घेतल्यानंतर किती घट्टसर झालाय. आता गॅस बंद करायचा आणि यावरती तडका घालूया. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी एक चमचा तूप गरम करून घेतले. या ठिकाणी तडका देण्यासाठी तुपाचाच वापर करा, तेलाचा वापर करू नका. त्यानंतर गरम तुपामध्ये इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या जाडसर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आहेत. त्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या, दोन लाल सुक्या मिरच्या आणि पाव चमचा हिंग घालायची आणि तयार तडका डाळीवरती द्यायचा. इथे तुम्ही बघू शकता तडका डाळीवरती एकदम मस्त बसलाय आणि इथे आपली मस्त रेस्टॉरंट स्टाईल चणा डाळीचा दाल तडका बनवून तयार झालाय. तुम्ही दाल तडका नेहमी तुरीच्या डाळीपासून बनवता, पण एकदा हा चणा डाळीचा दाल तडका बनवून नक्की पहा. नेहमीपेक्षा चवीला एकदम मस्त आणि भन्नाट लागतो. भात, रोटी, फुलका, नान कशासोबतही खाऊ शकता. मी इथे चौकोनी पराठे बनवले होते, तेही तुम्ही बघू शकता एकदम मौसूद तयार झाले आहेत. आणि हे चौकोनी पराठे आणि चणा डाळीचा दाल तडका हे कॉम्बिनेशनसुद्धा एकदम बेस्ट आहे. तर तुम्हीसुद्धा नेहमीचा दाल तडका बनवण्यापेक्षा एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. तुम्हाला तुमच्या घरातल्या सर्वांना नक्की आवडेल. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.